पुढच्या बातमीकडे जाऊया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते nitin deshmukh यांना काल पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. nitin देशमुखांना विधान भवनातून बाहेर घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांची गाडी अडवायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात मरीन ड्राईव्ह पोलिसांनी दाखल केला आहे.
आमदार जितेंद्र आव्हाड यांना
तर संबंधित आमदारांनी गुंडांना खुणावल्यावर ते आत गेले आणि nitin देशमुखांना मारहाण केली असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. ganesh bhute, hrishikesh takle, mahadev patil, krishna raskar, laxman jagdond हे 5 जण मारत होते, पण कारवाई एकावरच केली अशी टीका आव्हाडांनी केली आहे. अध्यक्षांनी दिलेला शब्द पाळला नाही याचं दुःख आव्हाडांनी व्यक्त केलं.
ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे एक तिथे एक तिथे उभा नाही आहे, बरोबर पाचही जण एकत्र उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाचही जण एकत्र जाऊन मारतात. म्हणजे हा प्लॅन होता, हा प्लॅननी त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं. आणि मी अजूनही सांगतो, बिचारा नितीननी माझ्यासाठी मार खाल्ला, त्यांना मारायला ते मला आले होते, पण मी त्यांच्या हातातच गवसलो नाही, बाहेर निघून गेलो. पण जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात आहे. गणेश विठ्ठल भुते हा नोन क्रिमिनल आहे, भिंगेवाडी आटपाडी. hrishikesh takle त्याच्या बरोबर असलेले mahadev patil वनपुरी आटपाडी, krishna raskar आणि laxman jagdond. आता हे 5 जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला, 2 जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला, तर दुसरा कुठे गेला? आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, त्याच्याने मला काय, हे मी 45 वर्ष आम्ही हेच आंदोलन आणि याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे, त्यामुळे या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसलाय वगैरे. पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं, अध्यक्ष शब्द देतात पण शब्द पाळत नाही, याचं दुःख मात्र आम्हाला आहे. हे बघा, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय, फक्त आमदारांना सोडा. येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत, किती माणसं घेऊन येत आहेत. बरं झालं ना ते आले, पिक्चरमध्ये आलं ना कोण आले, कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं. Chronology of the event speaks. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, की इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, इथनं एक आला असता आणि मारामारी झाली असती, गोष्ट वेगळी आहे. 5 जण एकत्र उभे आहेत, संबंधित आमदार तिथे उभा आहे आणि तो खुणवतो आणि नंतर ते 5 जण मारतात. हे खूप बोलकं आहे, हे ठरवून झालेलं आहे. आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी, मकोकाचा आरोपी, 5-5 जण एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्ही सुद्धा सुरक्षित नाही.
दरम्यान जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया आल्या आहेत पाहूया.
सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर माननीय विधानसभा अध्यक्ष यांनी आपल्या सर्वांशी बोलताना सांगितलं होतं की कालच्या झालेल्या राड्याचा, राडा म्हणतोय मी, राडा गुंडांमध्येच होत असतो, त्या राड्याचा अहवाल मागून त्यानंतर योग्य ती कारवाई केल्या जाईल. त्यांनी तो अहवाल मागितला असेल आणि त्यानंतर त्यांनी जो काही निर्णय दिला असेल निलंबनाचा किंवा कारवाईचा, तो शेवटी त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. sudhir mungantiwar यांनी जी मागणी केलेली आहे की हक्कभंग समितीपुढे हे प्रकरण न्यावं आणि हक्कभंग समितीने सुमोटो दाखल करावा आणि दोन्ही पार्ट्यांवर कारवाई करावी.
चोर सोडून संन्यासाला धरायची अशा प्रकारची जर पद्धत असेल, काय समजलं, तर त्याला जर jitendra awhad तरी कसं सुटणार, त्यांच्यावर पण कारवाई होणार.
पण आव्हाड त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली, ताब्यात घेतलं होतं म्हणून आंदोलन त्यांच्या कार्यकर्त्यांना
मी सांगितलं ना की चोर सोडून संन्यासाला पकडणं ही कारवाई आहेच.
सत्तेची मस्ती आहे. जितेंद्र आव्हाडांचा काय दोष आहे? ज्या वेळेस तो आरोपी मोकाचा खुनाचा आरोपी गंभीर गुन्हे असलेला आरोपीला विधान भवनात प्रवेश मिळतो कसा? आणि त्यामध्ये CCTVमध्ये आले आहे की padalkar आंनी इशारा केला आहे की जा आता तू त्या nitin deshmukh ला मार, आणि त्यांचा उद्देश तोच होता आणि जितेंद्र आव्हाडवर पण सुद्धा हल्ला करायचा होता आणि म्हणूनच हे गुंड विधान भवनाच्या परिसरात आणले गेलेत असं त्यांनी पण आरोप केला. आम्हाला प्रत्यक्ष दिसते ते काही गोष्टी दिसत आहेत. सवाल एवढाच आहे, प्रश्न एवढाच आहे आता की जर जितेंद्र आव्हाडावर गुन्हा दाखल होत असेल तर ती मला वाटतं हे राज्य आता कायद्याचं राज्य राहिलं नाही, सरकारच्या मर्जीनं चालणारं, मन वाटेल त्याप्रमाणे करणारं राज्य झालं आहे.